पवार कुटुंबातील राजकीय संघर्ष दिवसेंदिवस चिघळत चालल्याचे दिसत आहे. बारामती ॲग्रो लिमिटेडच्या कन्नड साखर कारखान्यातील मालमत्ता ईडीने जप्त केल्यानंतर रोहित पवारांनी अजित पवारांच्या जुन्या जखमेची खपली काढली. त्यामुळे अजित पवार विरुद्ध पवार कुटुंब अशी राजकीय लढाई होताना दिसत आहे. सक्त वसुली संचालनालयाने कन्नड सहकारी साखर कारखान्याच्या संपत्तीवर टाच आणल्यानंतर आमदार रोहित पवार आक्रमक झाल्याचे दिसत आहे. रोहित पवार यांनी या कारवाईनंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनाच लक्ष्य केलं आहे. ईडीच्या कारवाईनंतर रोहित पवारांनी काका अजित पवारांच्या वर्मावर बोट ठेवलं आहे. अजित पवारांवर भाजपाच्या नेत्याकडून सिंचन घोटाळ्याचे आरोप केले गेले. त्या जखमेची रोहित पवार यांनी खपली काढली आहे. रोहित पवार यांनी पोस्टमध्ये म्हटले आहे की युवा आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नावर तळमळीतून एका बच्चाने 800 किमीची पायी संघर्ष यात्रा काढली. त्यावेळी यांनी काय संघर्ष केला अशी टीका काहींनी केली. पुढे रोहित पवार म्हणतात, त्यांना सांगायचं की बुलेट ट्रेनपेक्षाही अधिक वेगाने भूमिका बदलत द्वेष पसरवणाऱ्या मित्राबरोबर जाऊन सत्य संरक्षण घेतल्यानंतर तुम्हाला अशी टीका करायला सुचते, पण माझा संघर्ष जग जाहीर आहे आणि व्यवसाय कसा उभा केला हे सांगण्याचं धाडसही माझ्यात आहे. पण तुम्ही कोणता संघर्ष करून आणि कोणत्या धरणातून सिंचन करून साम्राज्य उभं केलं हे सांगण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवारांना डिवचलं आहे. माझ्यावरील कारवाईवरून आज तुम्हाला व तुमच्या नवीन मित्राला गुदगुल्या होत असतील, पण लोकसभा निवडणुकीत जनताच तुम्हाला वाकुल्या दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्याची झलक आत्ताच जागा वाटपातही दिसायला लागली. हव्या त्या मंत्रिपदासाठी आणि तिकिटासाठी तुम्ही 100 दिल्ली वाऱ्या कराल, पण महाराष्ट्रातल्या प्रश्नांवर कधी दिल्लीत आवाज उठवलेला ऐकला नाही, असे म्हणत रोहित पवारांनी अजित पवारांना घेरलं आहे. रोहित पवारांविरुद्ध सुरू असलेली ईडीची कारवाई राजकीय सुडापोटी असल्याचा आरोप विरोधी पक्षांच्या नेत्यांकडून केला जात आहे. ज्या महाराष्ट्र सरकारी बँक घोटाळा प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने अजित पवारांना क्लीन चिट दिली आहे, त्यामुळे या कारवाईमागे राजकारण असल्याचे विरोधक म्हणत आहेत.